आणि आत्ताच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घोषणा केल्याप्रमाणे उपळाई जिल्हा परिषद गटातून भाजपाच्या माधुरी मोरे यांना तेरा हजार दोनशे त्र्याहत्तर मतं पडलेले आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या हर्षदा पाटील यांना दहा हजार चौऱ्याऐंशी, कालिंदी लवटे राष्ट्रीय समाज पक्षाकडून त्या निवडणूक रिंगणात होत्या त्यांना तीनशे एकोणपन्नास, तर नोटा एकशे एक्क्याण्णव मतदान नोटाचं झालेलं आहे.
नऊ मते. देशमुख शशिकांत उर्फ दीपक आबाराम पाच हजार एकशे तेरा. नोटा वरीलपैकी एकही नाही एकशे चौतीस. निवडणूक विभाग नऊ उपळाई बुद्रुक अंतर्गत निर्वाचक गण सतरा उपळाई बुद्रुक मधील वरील उमेदवारांपैकी नितीन मदन झाडबुके हे उमेदवार वैधरित्या निवडून आल्याचं मी जाहीर.
एकूण तेवीस हजार आठशे सत्त्याण्णव मतदान उपळाई जिल्हा परिषद बुद्रुक या गटामध्ये झालं होतं आणि त्यामध्ये भाजपाच्या माधुरी मोरे या निवडून आल्याचं घोषित करण्यात आलंय. तर भूताष्टे पंचायत समिती गणामध्ये अपक्ष स्वाती गिड्डे यांना सहा हजार सहाशे चोपन्न मतं, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभे असलेले डॉक्टर शरद माफ करा डॉक्टर संतोष दळवी यांना चार हजार आठशे पंच्याऐंशी इतकी मतं पडलेले आहेत, तर अपक्ष राजकुमार लोंढे एकशे सतरा यांना मतं पडलेले आहेत, तर नोटा एकोणनव्वद अशा पद्धतीनं मतं झालेले आहेत.
निवडणूक विभाग नऊ उपळाई बुद्रुक अंतर्गत निर्वाचक गण अठरा भुताष्टे. उमेदवार निवडणूक निकाल उमेदवारांना मिळालेली एकूण वैध मते पुढीलप्रमाणे. डॉक्टर संतोष दत्तू दळवी चार हजार आठशे पंच्याऐंशी. स्वाती हनुमंत गिड्डे सहा हजार सहाशे चोपन्न.
एकूण अकरा हजार सातशे पंचेचाळीस मतदान या पंचायत भूताष्टे पंचायत समिती गणामध्ये झालेलं आहे. तर उपळाई बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये भाजपाचे नितीन झाडबुके सहा हजार नऊशे नऊ, तर राष्ट्रवादीचे दीपक देशमुख यांना पाच हजार एकशे तेरा आणि नोटा एकशे चौतीस अशा पद्धतीने एकूण बारा हजार एकशे छप्पन्न मतदान झालेलं आहे.
राजकुमार महादेव लोंढे एकशे सतरा. नोटा वरीलपैकी एकही नाही एकोणनव्वद. निवडणूक विभाग नऊ उपळाई बुद्रुक अंतर्गत निर्वाचक गण अठरा भुताष्टे मध्ये स्वाती हनुमंत गिड्डे वैधरित्या निवडून आल्याचं मी जाहीर करते.
तर उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद गटामधून माधुरी मोरे या विजयी झाले आहेत, तर अपक्ष उमेदवार असलेल्या स्वाती गिड्डे या देखील निवडून आलेल्या आहेत. आणि उपळाई बुद्रुक पंचायत समिती गणातून भाजपाचे नितीन झाडबुके सहा हजार नऊशे नऊ मतं घेऊन ते निवडून आल्याचं या ठिकाणी घोषित करण्यात आलंय. सध्या तरी निवडणुकीचा जल्लोष मोठ्या प्रमाणात कुर्डुवाडीच्या या वकार मंडळात सुरू आहे. जसे जशी निवडणूकचा निकाल आपल्या हाती येतोय त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण अधिकृत निवडणूक आणि आता जे हे जे कार्यकर्ते समर्थक या ठिकाणी उभे आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, ते आता निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता त्यांना लागून राहिलेली आहे. सध्या जवळपास तीन ते चार गटातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणातील निवडणुकाचे निकाल आपण हाती आलेले आहेत आणि त्याची ताजी अपडेट आपण लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजवरून देत आहोत. त्याचबरोबर आता बेंबळे आणि मुन्नीम जिल्हा परिषद गटाची सुद्धा निकाल जो आहे तो आपल्या हाती येणार आहे आणि निश्चितपणानं गेल्या काही तासापासून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात फटाकड्यांची आतिषबाजी करण्यात येत होती, गुलालाची उधळण करण्यात होती, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असल्याचं आपल्याला जाणवून जाणवून आले. त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासन असेल यांनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आल्याचं आपल्याला दृश्य पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलीस बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांना आवरायचं, विजयाचा जल्लोष साजरा करताना आवरण्याचं काम करतायत. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील सकाळपासून सज्ज आणि दक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. सध्या तरी उपळाई गटातली ही जी अपडेट आहे ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. बेंबळे आणि मुन्नीम जिल्हा परिषद गटाची अपडेट येणे बाकी आहे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनल त्याचबरोबर फेसबुक पेजला देखील फॉलो करा. सहप्रतिनिधी समीर मुलानीसह मी रमेश शिरसट, कुर्डवाडी.